हॅलो, नमस्कार, कसे आहात मंडळी? नाईट चालू आहे सध्या माझी. चहा बनवायचा टाइम आहे आज माझा आणि माझ्या मित्राचा. बघा, तपेली धुतोय. आता चहा बनवणार आहोत आम्ही स्पेशल दुधाची. कमेंटमध्ये सांगा आम्हाला चहा कशी झाली ती. तपेली धुवून झालेला आहे आता. आता सर्व धुवून घेतलेलं आहे. ऑफिसमध्ये नाईट चालू आहे सध्या आमची. चला, आता इथे आम्ही चहा बनवणार आहोत दोघेजण. नाईटला आहोत आम्ही.
अरे, आम्हाला लाईट चालू करा ना.
इथे लाईटचा बटन आहे.
हा, बस.
हो का, आता इथे तपेली वगैरे सर्व सामान वगैरे. मस्तपैकी अद्रकची चहा बनवणार आहोत सर्व. आता मस्तपैकी इथे बाटला वगैरे आहे.
चहा पिऊ ना तर नाश्ता करेल वगैरे.
तू કીધું છે એટલું જ પાણી નાખેલું છે. चला, आता पाणी बिणी घेतलेलं आहे तपेलीमध्ये. मस्तपैकी चहाचा ब्लॉग बनवतोय आज मी. मस्तपैकी चहा स्पेशल बनवायची आहे आम्हाला. माझा आणि माझ्या मित्राचा वारा आहे. चहामध्ये पाणी वगैरे टाकलेले आहे सर्व. मस्तपैकी स्पेशल दुधाची चहा. गॅस पेटवत आहे आता मस्तपैकी. चला, गॅस पेटलेला आहे. आता पाणी गरम होत आहे मस्तपैकी. चहाचा ब्लॉग बनवणार आहे मस्तपैकी पूर्ण 2-3 4 मिनिटाचा ब्लॉग, स्पेशल चहा. हा बघा, माझा मित्र आहे, नेपाळचा आहे. आम्ही दोघे तिघे जण नाईटला असतो कंटिन्यू. 15-15 दिवसाची शिप असते आमची. स्पेशल चहाचा ब्लॉग बनवायचा आहे व्यवस्थित.
नेपाली कारीगर.
हा, आपल्या चॅनलचं नाव आहे S.K official 5788. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्ही कुठून बघताय ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ टाकल्यानंतर चहा कशी बनली ते कमेंटमध्ये सांगा आम्हाला नक्की. चला, आता चहाची तयारी चालू आहे. चला, थोडा आता गप्पा मारतो आम्ही. पाणी गरम होत आहे तवसर. બોલ અરકા, કેમ છે? મજામાં ના?
बस, एकदम बढ़िया, हाँ भाई.
ઓકે, આપણું ચેનલનું નામ શું છે, બતાય થોડુંક.
S.K. भाई YouTube channel, like subscribe करो, शेयर करो, सबको एकदम बढ़िया अच्छे अच्छे वीडियो डाल के बताते भाई.
ओके, अपना रेसिपी का चैनल है.
हाँ.
अभी ये चाय का ब्लॉग आएगा मस्त पैकी.
बनाएंगे अच्छे अच्छे।
हां, तर आता 2 कप साखर टाकलेली आहे, 1 कप भुकी टाकलेली आहे मस्तपैकी. आता चहा बघा, आता चहाचा उकाला आलाय. अलग नेपाळ टाईपमध्ये चहा बनणार आहे. मस्तपैकी नेपाळ टाईपमध्ये चहा बनणार आहे. बघा कसा काला उकाला चालू झालाय. स्पेशल
थोड़ा
स्पेशल दुधाचे दूध. आता अद्रक बारीक करतोय थोडा तो मस्तपैकी. आपला मराठी चॅनल आहे मित्रांनो. चहाला कड आलेले आहे मस्तपैकी. आता अद्रक बारीक केलेलं आहे बघा.
હવે બારીક અહીંથી હટાવવું પડશે.
भद्रे अद्रक टाकतोय आता मस्तपैकी. 3 थैली आहेत दुधाच्या मस्तपैकी. हे बघा, व्हिडिओ बघा तुम्ही, नक्की तुम्हाला आवडेल. कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये. नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. SK official 5788 आपल्या चॅनलचं नाव आहे. कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये. स्पेशल नेपाळची चहा बनवायची आहे आज. हां.
ओ my God, अब हम दूध डाल रहे हैं. वाह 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 वाह.
स्पेशल. वो अपना चाय वाला ना है, उसका नाम क्या है? वो एडवर्टाइज में आता है उसका, वो पतला वाला लड़का है.
हाँ, जोली चाय.
हाँ, जॉली चाय, उसका मित्र है वो खास. ये देखो कैसा दूध का धार लगा है. वाह.
चलो भाई, चाय पीने के लिए आप लोग भी रेडी हो ना? चलो. हो गया भाई दूध. अब हम इसको हिलाएगा, इसको बढ़िया से पकाएगा अभी. हाँ फ्रेंड, कैसे हो आप लोग? बढ़िया है ना?
नया हो गया तो अपने चैनल को लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो.
शेयर करो.
स्पेशल चाय बनाने का है, नेपाल से बुलाए भाई को चाय बनाने के लिए.
ओके ओके, thank you मेरे भाई.
ये भाई का भी है फेसबुक इंस्टा में आईडी है. क्या तेरा आईडी का नाम है?
मायालू हरीश.
मायालो हरीश, मायालो हरीश है भाई का आईडी फेसबुक में, फॉलो करो ये भाई को.
लाइक सब्सक्राइब करो.
चला, चहा बनलेली आहे आता मस्तपैकी. आता तुम्हाला नाश्ता करते वेळी पण आम्ही दाखवू. सकाळी 4 वाजताचा टाईम आहे आमचा नाश्ता करायचा. चहा बनलेली आहे स्पेशल.
आप लोग को चाय अच्छा लगेगा तो मैं होटल खोलेगा फिर.
हाँ.
होटल खोली, साथ सपोर्ट चाहिए आप लोग का.
हाँ.
भाई.
साथ सपोर्ट करो, सब्सक्राइब करो.
वाह वाह दोस्त, बना बना बना. चलो भाई, अभी चाय उबलने रेडी हो गया है. चाय है ना उबलने में आ गया है. मस्त चाय बना रहे हैं हम. अब थोड़ा टाइम लगेगा भाई. दोस्तों, फ्रेंड, साथी लोगों से ज़्यादा शेयर करो, लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो. कैसा लगा चाय बनाने में? डोली भाई, चाय तो नहीं है पर थोड़ा बहुत उनके इतना सपोर्ट करना भाई.
आप कहाँ से देख रहे हो वो भी बता देने का कमेंट में, और चाय कैसा बना है वो भी लिख देने का.
हाँ.
देखो कैसा मस्त की चाय हो गए. चला, आता चहा बनलेली आहे मित्रांनो. आता नाश्ता करायचा टाइम झालेला आहे आमचा. आता नाश्ता थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओ. बघा चहा कशी मस्तपैकी लाल झालेली आहे, उकली आलेली आहे चहाला. चहावाल्याचा एक फोटो घेऊया आपण मस्तपैकी चहावाल्याचा. पट्टा के मागे.
ओ my God, चाय वाला.
हां.
कहाँ थियौ तिमी कहाँ थियौ तिमी रङ्गमञ्च, कहाँ थियौ तिमी रङ्गमञ्च उठेपछि आयो समयले, समयले जवानी लुटेपछि आयो, समयले जवानी लुटेपछि आयो। कहाँ थियौ तिमी रङ्गमञ्च उठेपछि आयो, समयले जवानी लुटेपछि आयो, समयले। लाइक
आहे मस्तपैकी. आता चहा किटलीमध्ये टाकत आहे.
और चाय डालेली छे भाइयों मित्र। अभी क्या करे, यही है हमारा चाय का समय.
गरम चाय की प्याली है.
हाँ, चाय बचेगा भाई, अंदर ले जाओ, बचेगा अंदर है ना, जाओ तो
भले बचेगा. स्पेशल स्पेशल. और भर दी थोडा.
भरना तो है, इधर बच जाएगा तो क्या करें.
चला, आता नाश्त्याचा टाइम झालेला आहे मस्तपैकी. केम सो विजयभाई, मजामा ना? ओके. बघा आज नाश्त्याला काय काय आहे. स्पेशल ममरा बिस्किट आहे, क्रॅक जॅक.
गोलमाल છે.
चलो भाई, ये चाय ले लो दोस्तों.
चलो बाय. हे आमचा ऑफिस आहे, सर्वांनी बघा नक्की.
ओ my God, sorry.
हा ब्लॉक आमचा स्पेशल ऑफिस आहे.
हाँ बस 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 तारा, चलो दोस्त चाय ले लो.
चला नाश्ता करायला, बाय बाय. नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये आणि चहा कशी झाली ते पण सांगा.
बाहर चाय पड़ी है ना, करवाना ये इसमें डालो,
हा बघा चहावाला बसलाय आता नाश्ता करायला.
नाश्ता कर दो.
ओके, चला bye bye.
Bye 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 like comment subscribe करो.
Ram Ram मंडळी, राम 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 Ram. चला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.